आपली जी कुठली कुलदेवी आहे तिला डोळ्यासमोर आणायचं आहे, नमस्कार करायचा आहे. तिचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहे आणि संपूर्ण meditation मध्ये देवीची दिव्य शक्ती आपल्याला अनुभवायला येणार आहे. ही डिवाइन एनर्जी आपली सगळी कामं मार्गी लावणार आहे. त्यासाठी मन एकाग्र करायचे आहे. दोन्ही भुवयांच्या मध्यभागी लक्ष केंद्रित करा. कुलदेवता, इष्टदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता, सर्व दिव्य शक्ती यांना मी नमस्कार करते. महाराजांना मी नमस्कार करते. आणि खोलवर दीर्घ श्वास घ्यायचा आहे. तीन वेळा खोलवर दीर्घ श्वास घ्यायचा आहे. ओम. श्वास घेताना अनुभव करायचा आहे, ब्रह्मांडातील वैश्विक शक्ती आतमध्ये येत आहे आणि श्वास सोडताना अनुभव करायचा आहे, नकारात्मक ऊर्जा जाड मिठामध्ये जात आहे. खोलवर दीर्घ श्वास घ्या. ओम. तिकडे जा. ओम. पप्पा त्याला घ्या, पप्पा त्याला घ्या. ओम. दोन्ही हात आकाशाच्या दिशेने करायचे आहेत आणि आकाशातून जांभळा प्रकाश, गोल्डन प्रकाश आपल्या क्राऊन चक्रातून आपल्या सात चक्रांमध्ये येत आहे. हा अनुभव करायचा आहे. हातांना जडत्व येऊस तोपर्यंत हात आकाशाच्या दिशेने करायचे आहेत.
ध्यान मुद्रेमध्ये हात ठेवायचे आहेत. ध्यान मुद्रेमध्ये हात ठेवा. हात जड झालेले असतील. आपण ध्यान मुद्रेमध्ये हात ठेवलेला आहे. वैश्विक शक्ती, एनर्जी, दिव्य शक्ती आपल्या क्राऊन चक्रातून संपूर्ण शरीरात येत आहे. गोल्डन प्रकाश तुमच्या क्राऊन चक्रापाशी आलेला आहे. डोक्यातील सर्व नकारात्मक विचार, नको असलेले विचार ह्या जाड मिठामध्ये निघून जात आहे. हा गोल्डन प्रकाश डोक्यातील संपूर्ण भागामध्ये पसरत आहे. हा गोल्डन प्रकाश तुम्हाला एनर्जी देत आहे. डोक्यामध्ये असंख्य विचार चालू आहेत. जे निगेटिव्ह विचार आहेत, नको असलेले विचार आहेत, ते मी ह्या जाड मिठामध्ये सोडून देत आहे. मला ह्या विचारांची आवश्यकता नाही. ह्यामुळे माझे सात चक्र इनबॅलन्स होत आहेत, याची मला आवश्यकता नाही. हा गोल्डन प्रकाश माझ्या संपूर्ण चेहऱ्यावरती, गळ्याच्या अवतीभोवती, हृदयापर्यंत येऊन पोचत आहे. हा गोल्डन प्रकाश माझा ऑरा, माझे सात चक्र शुद्ध करत आहे.
हृदयामध्ये जे जे साचलेलं आहे, कोणी काही बोललेलं आहे, ते सगळं जाड मिठामध्ये ती एनर्जी, ती स्पंदनं निघून जात आहे. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला त्रास दिला, जे वाईट प्रसंग आहेत ते सर्व जाड मिठामध्ये निघून जात आहे. त्या ठिकाणी गोल्डन प्रकाश सर्वत्र पसरत आहे. या प्रसंगाची माझ्या शरीराला आवश्यकता नाही. या पुढील आयुष्य सोनेरी किरणांनी मला आनंददायी जीवन व्यतीत करायचे आहे. ह्या गोल्डन प्रकाशाने माझे दिव जीवन वैश्विक शक्तीने, एनर्जीने, सकारात्मक दृष्टिकोनातून मला छान आनंदाने जीवन व्यतीत करायचे आहे. माझ्या शरीरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती ह्या जाड मिठामध्ये निघून जात आहे. जो काही आजार आहे तो सुद्धा ह्या जाड मिठामध्ये निघून जात आहे. हृदयापर्यंत आलेली सोनेरी किरणं पोटापर्यंत, मांड्यांपर्यंत, पायापर्यंत, पोटऱ्यांपर्यंत, पायांच्या नखांपर्यंत पसरलेली आहेत. तुम्ही एका सुंदर एका वर्तुळाच्या मध्यभागी आहात आणि हे सोनेरी किरण तुमच्या संपूर्ण ऑराच्या अवतीभोवती आहे. खूप सुंदर वाटतंय, रिलॅक्स वाटतंय, हलकं वाटतंय. ही वैश्विक शक्ती, डिवाइन एनर्जी माझं संपूर्ण शुद्धीकरण करत आहे, शुद्धीकरण करत आहे. अनुभव करा. डोक्यापासून पायापर्यंत संपूर्ण गोलाकार पद्धतीने सोनेरी प्रकाश, गोल्डन लाईट तुमच्या अवतीभोवती पसरलेली आहे. त्या गोल्डन लाईटमध्ये तुम्ही सुरक्षित आहात.
कोणाची सुद्धा निगेटिव्ह एनर्जी ह्या गोल्डन लाईटमध्ये येणार नाही. तुम्ही तुमचं मन निर्मळ करायचं आहे, पवित्र करायचं आहे. खूप हलकं वाटतंय, रिलॅक्स वाटतंय. दिव्य शक्तीची अनुभूती मला येत आहे. आपल्या कुलदेवीला डोळ्यासमोर आणा. या गोल्डन लाईटमध्ये आपली कुलदेवी आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आलेली आहे. महाराजांना डोळ्यासमोर आणा. गोल्डन लाईटमध्ये स्वामी समर्थ महाराज तुम्हाला दिसत आहे. ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत आहे. ते आशीर्वाद घ्या. सोनेरी लख प्रकाश तुम्हाला तुमच्या घरावरती जाणवत आहे. तुम्ही ज्या खोलीमध्ये बसला आहात त्या ठिकाणी तुम्हाला हा प्रकाश जाणवत आहे. अत्तराचा, कस्तुरी अत्तराचा वास तुम्हाला तुमच्या अवतीभोवती जाणवत आहे. खूप सुंदर, खूप रिलॅक्स वाटतंय. खूप शांतता अनुभवायला येतेय. तुम्हाला जे काही हवं आहे ती पाच सकारात्मक वाक्य तुम्हाला या गोल्डन लाईटमध्ये बोलायची आहे. मनातल्या मनात पाच वेळा पॉझिटिव्ह वाक्यरचना बोलायची आहे. जी तुम्हाला हवी आहे ती तुम्हाला बोलायची आहे. ही सोनेरी किरणं तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणार आहे. ही डिवाइन एनर्जी तुमची अडकलेली कामं मार्गी लावणार आहे. हा विश्वास ठेवून तुम्हाला सकारात्मक वाक्यरचना बोलायची आहे. मनसोक्त बोला. हा गोल्डन प्रकाश, सोनेरी प्रकाश, सोनेरी पावलं घेऊन तुमच्या आयुष्यात आलेली आहे. एक नवीन संधी, नवीन जीवन परिवर्तन करण्याजोगं ठरणार आहे. जे जे तुम्हाला हवं आहे ते सकारात्मक बोला.
काहीच ऐकू येत नाहीये.
हा सोनेरी प्रकाश आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला सुरक्षा कवच देणार आहे. आपण जिथे जिथे जाणार आहोत त्या त्या ठिकाणी आपल्याला सुरक्षित वाटणार आहे व दिव्य शक्तीने आपण भरून गेलो आहे ही भावना तुम्हाला प्रत्येक वेळेस आठवून देणार आहे की मी एक दिव्य शक्ती आहे, मी एक पवित्र आत्मा आहे, महाराजांचे आशीर्वाद माझ्याबरोबर आहे, माझ्या कुलदेवीचे आशीर्वाद माझ्याबरोबर आहे, मी एक पवित्र आत्मा आहे आणि सगळ्यांचे माझ्यामुळे कल्याण होणार आहे. हे भाव मनात आणायचे आहेत. आजपासून माझ्यामुळे कोणाचे मन दुखवले जाणार नाही याची मी दक्षता घेणार आहे. जसे सोनेरी किरण माझे शरीर शुद्ध करत आहे तसे मी माझे घर सोनेरी किरणांनी स्वच्छ करणार आहे व माझे घर मी पवित्र करणार आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीला ही ऊर्जा मी देणार आहे. माझ्या घरात सुख, शांती, समृद्धी, समाधान सर्व काही हा गोल्डन प्रकाश आम्हाला देणार आहे. खूप छान वाटतंय, रिलॅक्स वाटतंय, शांती आपल्याकडे येत आहे, मनशांती आपल्याला लाभत आहे. संपूर्ण शरीर गोल्डन सोनेरी रंगाने न्याहून गेली आहे. रक्तवाहिन्या, पेशा पूर्णपणे रिलॅक्स झालेल्या आहेत. शरीरातील सात चक्र बॅलेन्स झालेले आहेत. सगळीकडे सोनेरी प्रकाश अनुभवायला येत आहे. हा प्रकाश सर्व सुख समाधान प्रदान करत आहे. किती छान वाटतंय, किती प्रसन्न वाटतंय. चेहऱ्यावरती एक वेगळे स्मित हास्य आहे. हा अनुभव याआधी कधीच आला नव्हता, तो अनुभव मला येत आहे. ही एनर्जी मला खूप काही देऊन जात आहे. ही एनर्जी मला प्रत्येक कामात मिळणार आहे. तुमच्या हातांमध्ये सोनेरी प्रकाश आलेला आहे. हात एकमेकांवरती चोळायचे आहेत आणि हा सोनेरी प्रकाश आपल्या हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये, जो काही तुमचा फ्लॅटचा, बंगल्याचा, जागेचा परिसर आहे त्या ठिकाणी द्यायचा आहे. स्पर्श करून healing पद्धतीने हा सोनेरी प्रकाश आपले घर पवित्र करणार आहे. हा सोनेरी प्रकाश घरातील प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात सोनेरी संधी घेऊन येणार आहे. हा सोनेरी प्रकाश प्रत्येकाच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणार आहे. हॉलमध्ये गेलेला आहात, सोनेरी प्रकाश सगळीकडे पसरलेला आहे. किचनमध्ये गेलेला आहात, सोनेरी प्रकाश किचनमध्ये सगळीकडे पसरलेला आहे. बेडरूममध्ये सोनेरी प्रकाश सगळीकडे पसरलेला आहे. घरातील कानाकोपऱ्यांमध्ये ही सकारात्मक ऊर्जा, वैश्विक शक्ती सर्वत्र पसरलेली आहे. ह्या सुरक्षा कवचमध्ये माझ्या घरातील प्रत्येक व्यक्ती आहे.
तुमच्या तुमच्या घरातील व्यक्तींची नावं घ्या. ते आपल्या गोल्डन सूर्य सूर्यकिरणांच्या सुरक्षा कवचमध्ये आहे असं म्हणा. सुरक्षा कवचमध्ये आहेत. माझ्या घरातील प्रत्येक व्यक्ती सुरक्षा कवचमध्ये आहेत. कोणतीच नकारात्मक ऊर्जा आमच्या घरात प्रवेश करणार नाही. महाराजांचे आशीर्वाद आमच्या घरावरती सदैव राहणार आहेत. माझ्या कुलदेवीचे आशीर्वाद आमच्या घरावरती सदैव राहणार आहे. माझ्या गुरुजनांचे आशीर्वाद सदैव माझ्या घरावरती राहणार आहे. एंजलचे आशीर्वाद माझ्या घरावरती सदैव राहणार आहे. सोनेरी प्रकाश आपल्या परिसराच्या अवतीभोवती सर्वत्र पसरलेला आहे व तुमचा एरिया पूर्णपणे शुद्धमय झालेला आहे. तुमचा ऑरा पूर्णपणे शुद्ध झालेला आहे. तुमचे विचार पूर्णपणे शुद्ध झालेले आहेत. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा तुमच्याकडे <coughs> येत आहे. डिवाइन एनर्जी तुम्हाला मिळत आहे. खूप सुंदर अनुभव येतोय. खूप शांत वाटतंय. थंड गार वारा अनुभवायला येत आहे. वा वाऱ्याची झुळूक तुम्हाला अनुभवायला येत आहे. थंडगार वारा आपले डोके थंड करणार आहे. संपूर्ण शरीर रिलॅक्स अवस्थेमध्ये अनुभवायला येत आहे. सात चक्र पूर्णपणे रिलॅक्स अवस्थेमध्ये अनुभवायला येत आहे. आपल्या पेशांपेशा, रक्तवाहिन्या, सर्व अवयव रिलॅक्स अवस्थेमध्ये अनुभवायला येत आहे. एक छोटीशी शांतता अनुभवायला येत आहे. हा थंडगार वारा अनुभवून खूप मनशांती लाभत आहे. हातावरती स्वस्तिक काढायचं आहे.
दोन्ही हातांवरती स्वस्तिक काढायचं आहे. ज्यांचं रेकी healing क्लास झालेला आहे त्यांनी चकुरे सिम्बॉल ड्रॉ करायचा आहे. स्वस्तिक काढून झालं की हात एकमेकांवरती चोळायचे आहेत आणि ही दिव्य शक्ती, दिव्य सिम्बॉल आपल्याला चेहऱ्यावरून संपूर्ण शरीरावरनं फिरवायचं आहे आणि आपलं शरीर शुद्धमय करायचं आहे, शुद्धमय करायचं आहे.